तिचं लगीन करायचंय. हाय काय करता मुलगा चांगला शिकलेला?
नाही, आता तिला बघावंच लागेल.
चांगलं स्थळ पाहिजे.
नाही लागलं कुठं, हिथं एवढं लागलंय आणि हो का हिथं.
हो भाई, इथं गोट्याला हो का. गाडीतच गुतला दोन टांगड्याच्या मध्ये हो का. हॅलो, मंदिरापाशी. नमस्कार सर्वांना. तुम्हाला तर माहिती आहे, गुजूबाईला आलोय. असं ही घर आहे हा, तुम्हाला तर माहितीच आहे की सगळ्या अक्काचं हे किचन, ह्या साईडला ही बंगला, इकडून ही हॉल. व्यवस्थित दावत नाहीत, मी दावतो. इकडे ही संडास बाथरूम, इकडे खोली, कारखाना बी दावतो.
तू साडी पेन का बाश केली?
आणि काय झालं का?
रेशमाने मोठ्या दोन साड्या घेतल्या.
कशाला?
तिला घालायला, ही एक आणि ही एक नेसायला.
ती तुमचा भाऊ म्हणला की रेशमा आकाशच्या दुकानातून भवानीकर गेले गेले लगेच पेमेंट करतो. म्हणलं काय मला अडचण नाही.
नको बाई.
पैसे दे.
नाही, तुला आवडलेत का बघ आधी. आवडले असते तर बघ, नाही तर दुसरी दाखवायला.
नाही, चांगली
नाही, मला मला हीच आवडली.
ही ना, ही कॅटलॉग पीस मध्ये ही घातल्यावरती खूप सुंदर दिसतात.
चांगली दिसते तुझ्या अंगावर तसली.
ही मी आपली साधी आहे.
हा, आणि आम्ही चाललोय आता फिरायला.
साधी साडी. आता गौतम दादा कुठे नेतोय बघू आपण. चहा पिते आणि मस्तपैकी लोक विचारते, तुम्ही म्हणता ना का काय ग तू अवतार केला याला, असू द्या, घ्या समजून.
हा, काय म्हणते ते बाय?
यायचंय का तुला?
बघा आमची भाची बाय, तिचं लगीन करायचंय. हाय काय करता मुलगा चांगला शिकलेला?
नाही, आता तिला बघावंच लागेल एकदा.
चांगलं स्थळ पाहिजे पण.
अगं गप की, आम्हाला राहू दे की मामा म्हणून.
तिला ना एक दीड दीड वर्षात मैत्रिणीनं तिचं आता बघायला चालू करायचंय.
अगं आम्हाला राहू दे की मागं उभा बिबा.
हा, तो लाजती कशी तो लाजती
जाऊ दे मला.
माझाही तसं म्हण नाही, लेकरू काय इथंच ठेवायचं नाही. कधी आज ना उद्याच्याला करावंच लागेल.
मामा मामा, फोन आलाय, फोन उचल. हे तू ग.
का? चला.
हा चल.
आणि हो का अक्काची साड ही रेशमाला देते होय. बरं असं केवढ्याला आहेत काय झालं?
हा, ही ती दोन घेतल्या तिने. नाही नाही, मग ही एक तिने घेतली आणि ही एक घेतली आहे.
नाही हो का अक्काने घरी गोतीचा
अरे तिला मा बायका येते, त्याच्यामुळं मग सारखं उचकावं लागतं ते.
असं नाही.
चालू आहे सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादाने.
आता आम्ही चाललोय होय.
हा.
चला चला, अक्काचा कारखाना धावतो तुम्हाला, कारखाना बी धावतो. चला गणुल्या, चला दिदुल्या, तू येते का? गणुल्या येतोय. तू नाही होय येत?
त्याला घरी थांब म्हणलं तर थांबा नाही तो.
तू नाही होय येत? बर बर बरं, असू दे.
पुढच्या वेळेस.
काय रे, काय रे गणे, काय रे, काय झालं सुरती?
श्रुती हे समृद्धी.
मग समृद्धी, हा सॉरी समृद्धी. कुठे गेली पलूत आहे?
घरी.
घरीच आहे. बर, आली नाही तिकडं.
नाईट शिफ्ट वरून आली ना ती.
बर, तिकडं दाना दाना डंका चालू झालाय, वाढ झाला. काय म्हणता मोनात आहे? कुठे गेला बावडू नाना? मस्त बड्डे झाला त्या दिवशी, बड्डे लय मस्त केला.
कुठे गेलेत का मग?
हा, मी बघितले.
कुठं होय?
थांबा, आता आवाज आहे ना तुम्हाला दाना दाना येईल. पण हिथं आकाच आहे ना मनीषा मसाला, तुम्ही एकदा फक्त घेऊन बघा. इथं नंबर आहे, संपर्क आहे, व्हॉट्सअपला साधायचा संपर्क डायरेक्ट, काहीच विषय नाही. आणि मसाला, वाव, कसला वास सोडलाय. हा, लाडू चालले का इथं?
ठीक आहे, इकडे हे बनवा. आवाज येणार नाही. हा लाडू, ठीक आहे, इथे लाडू कुठं आहे ते दाना वा वा. दाना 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 चाळायला, हे करायला, गाळायला, पॅकिंग करायला मशीन. आणि हो का इथं पॅकिंग. हो का मसाला, सांडगे, सांडग, सांडग, सांडग आणि ते मसाला, इथं लाडू. ठीक आहे, असं कुरिअरने जात असत. असं पातळ कुठं चाललंय आता ते? खालापूर बाबा, रायगड लांब चाललंय. गेलंय. वर बी आहे स्टॉप. लईच वास सोडलाय बरं का. पण मिरच्या वाळाय घातल्यात, मिरच्या वाळाय घातल्यात. तुम्ही फक्त एकदा मसाला मागवा, तुम्हाला माहिती पण सांगतो. तुम्ही एकदा घेतला ना की भाजी पिणारच, भाजी पिणारच, भाजी पिणारच.
हा.
होय, आता आम्ही
हा, सगळ्यांच्या आशीर्वादाने लय जातो मैत्रिणींना, रोज चालू असतो.
रोज 50-60 किलो सध्याला चालू इतका,
गाडी तिथं गाडी बघायला
हा, आता 60 किलो करतो दिसाड दिसाड, म्हणजे आज केला की परवा दिवशी दिसाड करायचा.
म्हणजे रोज 30 किलो लागते सर.
ती काय तर तू कालच किती पोते फोडलं होतं.
चला ने ने चला. गाणे काय करतो? चल चल, गाण्याला गाडी येते का काय धावतोय.
ते त्याला म्हणलं गाडी येत नाही, कसा रिस्क करतो.
चल चल चल, चला चला, आता आम्ही निघालोय. हं. खायला आण.
थांबा, संध्याकाळी 9 वाजता.
उद्या विकेट साठी चिप्स वगैरे आणि कुरकुरे बिरकुरे.
काय खायला आणेल? बर, आम्ही मुक्कामीच येणार, नका टेन्शन घेऊ. आलो माघारी.
पप्पा थांबा,
हा, बसले का सगळे?
आम्ही मामाच्या घरी मुक्काम करणार आहे.
संध्याकाळी 9. अगं तू ऐक ना, संध्याकाळी 9 वाजतो उपास सोडायचा टायमिंग असतो. 9 वाजले तर आपण दोघी बसलो.
सकाळी उपास सोडायचा.
बर चला चला, आता निघालोय आम्ही. आलो तिथं बाय, टाटा. मायडीशीत आलो. आकाचं कुरिअर टाकलं इथं बारामतीत, कुरिअर टाकायचं होतं हे बारामती. चला आता डायरेक्ट शिंगणापूर. रस प्यायला थांबले ती काय आता तिथं जायचंय वर तिकडे. रेशमाला रस प्यायचा आहे.
लय लवकर आलो रे, लय भारी गाडी ह्याची.
रेशम लवकर काय झालं त्याला, रस प्यावा म्हणलं. मस्त मधी गर्दी आज मापातच असेल, पण वर असेल बऱ्यापैकी गर्दी.
शिंगणापूर चालू झालं. आपलं घर.
हा, अग पाण्याची टाकी दिसते आपली मोठी. तू किती लावली?
चला निघालोय आता. सूर्य ही झालाय, गाडी लावली इकडं, निघालोय आता. शॉर्टकट मध्ये धावतो तुम्हाला. गर्दी नाही एवढी, पण हाय तशी मापात आहे. काय म्हणतो?
नाही एवढी आहे का नाही?
हा?
आपण उसराने आल्यामुळे एवढी नाही गर्दी.
हा, नाही हे बरं ते नाही, हे असंच असतं ह्या टायमाला. कावडीच्या वेळेस लय गर्दी, कावडीच्या वेळेस गर्दी असते जास्त.
हा.
हा
गाड्या जातात अरे कुठनं काय नाही.
पलीकडून पण ते सोडणार नाहीत तिकडून गाड्या. असं
ते किती हळू वाटत.
हळून येते आता, त्याला चाला येत नाही लय. बघा झालं का दर्शन? असं नाही बघा, हे जुनं बांधकाम आहे. ठेपा खाल्ला आकाने त्यांनी इथं एकदा, आणि तिथं जायचंय वरती. हो का नाही?
काय नाही.
काहीतरी म्हणलं आता.
काय नाही म्हणलं.
गाय आहेत म्हणला, हा गाय मारील रेशमा. चला आका दमली.
आमचा रणगाडा सगळ्याच्या मागं.
हा चपल्या आम्ही गाडीत ठेवून आलो, म्हणलं कुठं ठेवायचं. थोडं राहिलंय आता. चला रे, दमली आका. पोचलो मंदिरापाशी. या इथं हे असं बांधकाम चाललंय. इकडून सगळं असं देव आहे, ते कसं हिडिओ काढायचं असं नाही. हे पाठीमागची साईड, तिकडून हे मंदिर असं, ह्या साईडने कावडी येते ते. बघा नजारा कसा दिसतोय डेंजर. इकडून असं पडली का पाय? चला तिकडे हे असं पेटा चाल. ह्या हुकल्यात दोघी जणी, कुठं हुकल्यात काय जणी? हा हा असं नाही, बाहेर जाण्याचा मार्ग. दर्शन रे असं. ओके झालं दर्शन झालं. हे तर बघा कसली गर्दी झुंबड. चला आता दर्शन बी झालं. शॉर्टकट मध्ये धावतो, लय बी नाही धावत मी. काय म्हणते आता?
काय नाही, गोटम दादामुळे आज देवाचं दर्शन झालं महादेवाचं.
हा काय म्हणते रे?
काय नाही, खुश.
बर बर असू दे. पेड पेडा कशामुळे वाटताय?
हाताने की जेवते.
काय नव का आपलं असं?
अगो बाया.
हो नमस्ते, काय म्हणता? देवाला आलता का? नमस्ते.
दादा नारळ आणि दिला त्यांनी.
कोण कोण आलंय? होय का? बर बर, जरा पेडा हो जरा आमचे काट्या कनेरीतले जोडीदार भेटले तर इथे जय विजय म्हणा.
गणेश ना दक्षिणा टाकायला गेला आणि त्याला काय दिलं? नारळ, फुल, पान, दवना सगळं दिलं.
हा. त्याला प्रसाद दिला.
देवाने प्रसाद दिला.
असू दे, चला. आणि पाठीमागच्या साईडने आलतो.
बारका पोरगा.
त्याला पेड नेऊन घेतल्यात.
उभे पेढे
चला, अजून हाय उजेड हाय, अंधार काय पडला नाही, पण अंधारच पडणार आहे. आणि तुला आत्ता ध्यानात आलाय अभ्यास.
सबूतसाठी फक्त जायचं मॅडमला म्हणायचं मॅडम नाही पप्पा, जायचं मॅडम व्हिडिओ बघा. हो का, आम्ही फिरायला गेलो सकाळी धरून.
हा चला, रेशमाची मिठी. हा चला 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 चला, अजून उजेड हाय. जमल्या दोघी हा वयांनी नेन गण्या तर लय लांब गेल्यात खाली.
काना काना.
लावते तिथे इथं सात अंधार पडायला लागला. मंदिराच्या कडेला कसं होता दिवा लावले दिसलं का? काय काय म्हणतो का नाही, पाणी असेल का म्हणतो, असेल थोडंफार पाणी त्यात. कसली जुनी विहीर आहे. हा इथं घर पण आहे, ते विहीर आहे विहीर.
बारा होय का?
बारव म्हणतात. ला, बसली का सगळी?
बसली बसली, चला.
चला बसली सगळी.
चला, एक नंबर दर्शन झालं. फिरू घ्यायचंय पुढे गेले.
झालं का? घेऊ काहीतरी खाली गेले. चला आता निघालोय की रेशमा.
आता का कसं बाहेर उतरायचे कशाला?
उतर की 2 मिनिटं, चला.
आता चप्पल आणि घालाय मला येण्या सँडल घालायला.
चला या, चला दाजी दुकानावर आलोय. गण्याचं दप्तर इथंच होतोय गणे.
ते विसरून गेलता म्हणजे बघा.
पूनम मुंडे टाका, पूनम मुंडे, पूनम मुंडे.
होय, बर.
ती पार्सल आहे ना, ह्याने गेलं नाही कुरिअरनी, तर ती पोस्टाने टाकायचंय पूनम ताईचं. मुंडे पूनम. हा आता आम्ही घ्या.
असं आहे होय, साडी होय.
हा ते धरा.
हे दुकान आहे अक्काचं दुकान आहे हे हार्डवेअरचं MIDC.
करायचं नाही ते. अहो,
इथं बी मसाला असतो. अन्याने गेला कुठं, गाडीला गेला आडवा, ऍक्सिडेंट झाला, गर्दी झाली सगळी.
अहो नाही लागलं हो का?
बघू.
नाही लागलं कुठं एवढं बघ.
हा बरं असं थोडं लागलंय तर जाऊन दे, असं जाऊन ऍक्सिडेंट झाला, जाऊन द्या.
काय अरे तू एखादे मरण की.
चला जाऊन द्या, बसा गाडी.
आणि दाजीच्या गाडीत पोरं बसायला चालली होती. आता इथनं चाललो होतो नाश्ता ते त्यांना उपास. काय झालं, पलीकडं क्रॉस करून चालला होता सोनाट गाडी तो का त्या माणसाने वन उमटला, इथं वन उमटलाय, ब्रेक असं दाबला ना, किती दाबून दाबून दाबणार.
ती अण्णाला म्हणजे त्याच्या लक्षात आलं नाही, त्याला घरी कसं ते जसा पळतो ना तसाच पळत गेला.
नमस्कार, काय म्हणता?
तुमच्याकडे
लय दिवसात नाही दिसला. इकडे काय आज विशेष?
कशाचं? होय का? बर बर. आका चालली हितनच दाजीच्या गाडी. दाजी आहे सोडाय. हा, काय झालं, हितनच आता निघाले ती ती त्या गुजूबाईला, आम्ही गुजूबाईला आणि
तिकडे लेकरू वनावना करत यायचं, तिथून परत ना तो माघारी यायचा. त्यापेक्षा मग त्याला म्हणलं आम्ही जातो हिथनं, तू जा हिथनं. मग हे होतं दुकानात.
आका काल नाराज होती, सकाळी नाराज होती, गेले गेले रडली व्हिडिओ मध्ये काल बघितलं. आता काय झाला विषय, आता ती चालली आहे दाजी बरोबर, आम्ही निघालोय आमच्या घरी. पोरांना आता काही नाही, उपास आहे त्याच्यामुळे हॉटेल बिटेल बंद आहे. कुठं साबुदाणा वडा मिळणार नाही ह्या उशिरा, काहीच मिळणार नाही. होय, आता म्हणलं घरी आपापले जेवा.
पोरांना चारायचं होतं काहीतरी, पण हॉटेल
साबुदाणा भिजाय घातलेला वाट बघतोय. होय, असं द्या खाल्लंय तसं कुरकुरं बिरकुरं खाल्लं. तिथं सिटूम मध्ये घेते गाडी काहीतरी घेते.
नाही घेते मी काहीतरी, मी नेते की जाताना काहीतरी पोरांना.
बरं, गोजूबाई रोडला काहीतरी असं भेटेल.
भेटतं की.
भेटेल पुढं काहीतरी जायचं. चला.
नाही, इकडं असतं.
जाऊ का गोनुले? हा, गुड. एखाद्या दिवशी तू मटण खाय तुला नाही. चला चला, जाऊ दे, जाऊ.
ती बापू धरतात का?
हा, चला जाऊ का दाजी? चला आता नॉनस्टॉप घरी. बाबा घरी म्हणा. हो काही लटांब बघा काय आणलंय हिने, काय आणलंय
अहो, मला तर गाडीत उतरून पण नाही दररोज.
म्हणले असतील काय आणलंय बरं.
तुम्हाला नाही काय आणलं सोन्यानं?
काय आले?
अहो, फोन लावायचा पण अश्विनीचा व्हिडिओ बघितलेला मी. अश्विनी घरी नव्हती मग.
काय करते? हाय का भिजाय घातली?
हो का? लय हाय.
कुठे?
अगं वर पाती लय सगळं करून ठेवलं, नुसती परतायची. शेंगदाण्याचा कुटण हिन मिसळलाय.
का आणि सकाळीच घातली होती.
दादा ही देवाऱ्यावर नेऊन ठेव.
आणि नसतो आलो तर
मी परतलीच नाही मला, त्यांनी नाही खाली मग ते तर रताळं ती अशी
मग तो जेवले नाही वेळ.
कशाला बटाटा आणि ते टाक.
ते लागले ना थोडं.
काय त्याला होत का माझे ती रताळी
बघू आणणे. ठीक आहे. कातड गेले, गुतला होता चांगला. हवा
नाही, हिथं एवढं लागलंय आणि हो
आणि हो का.
हो का, इथं गोट्याला हो का गाडीतच गुतला दोन टांगड्याच्या मध्ये.
का हिथं.
हो का हिथं एक लागलं.
नाही लागलं.
आणि उगा निबार आहे म्हणून इकडे नाही नाही म्हणतोय. बरं मोडला फिरला नाही.
बघू.
ते गाडीत असं घासतच गेला गाडी.
अयो, मी कसली भिलती, मी तर अशीच वरडली, मला आणली हा, कसली मोठी वरडली.
धर.
गाडी साईड ह्या साईड घालते, मला ह्या साईडला लागायला पाहिजे होतं काय? ह्या साईडला कसं लागलं काय हो का?
देवाऱ्यावर
त्याला काय झालं नाही म्हणून,
मागणं मला हाक मारली गाण्याने, मी असं वळून बघितलं आणि हिथं लागलं मला.
नाही ना तारा कुठं.
ते थांबलो नव्हतो मी, सराट चाललेलो.
त्याला काय झालं नाही म्हणून कसलं बरं वाटलं.
बरं असं जेवाय माणसाला घरी चालू, पण ह्यांना ते दावलं नाही तुम्हाला.
नाहीतर.
फालुदा पाजला का नाही तसला?
पारला पण सगळी हॉटेल बंद आहे. कुठं खिचडीचं काय खायचं? ही सगळं आयते 2 मिनिटात परतून होईल.
फालुदा, रस, चिप्स आणि कुरकुरी.
फुगल्यात आधीच पोरं खाऊन खाऊन. असं द्या का, 10 वाजल्यात आता कंप्लीट, 10 वाजून 2 मिनटं झाल्यात. ह्या गोष्टी ही विलॉग इथंच थांबवतो. भेटूया आता उद्याच्यालाच. काल 2 व्हिडिओ झालं म्हणायचं. हां, काल सकाळी एक, मग असू द्या. चला, बाय बाय.